नाही नाही, आम्ही आमचं काम चालूच आहे. बघा ना, मुंबई गोवा हायवे 15,000 कोटी आणले ना. ते जे म्हणतात ना हे झालं नाही, मुंबई गोवा हायवे आणला ना 15,000 कोटीचा, नळ पाणी योजनेचे 1,500-2,000 कोटी आणले ना, सगळंच आणलं ना. मेडिकल कॉलेज तो सांगतो आणलं म्हणून, काय सांगतात ते म्हणून. फक्त त्यांचं काय होतं तेव्हा राणे साहेबांचं आहे, त्यांनी तो एक हे केला प्रोपगंडा की राणे साहेबांचा आहे ना म्हणून त्याला विरोध. अरे रवी चव्हाण मेडिकल मिनिस्टरच होता, मेडिकल एज्युकेशन मिनिस्टरच रवी चव्हाण होता, त्याची फाईलच रवी चव्हाणने तयार केलेली आहे, जाहीर सांगतो मी तुम्हाला. त्यानेच नेऊन सगळी केली ती त्या सरकारत असताना. फक्त काय झालं त्या याला ते बदललं. तुम्हाला दुसरं सांगतो, हे NIMPचं सांगतात ना, आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, आयुर्वेदिक आडाळीचं माहिती आहे तुम्हाला काय जोग झाला? ह्यांचं सरकार बदललं आणि अमित देशमुख आला मेडिकल एज्युकेशन. अमित देशमुखने कुठे दिलं फायलवर करा माहितीये? कुठे? लातूरला करा म्हणून सांगितलं. अरे मी अमित देशमुखला भेटलो असे ते हे लावून, अरे बाबा म्हटलं लातूरला ट्रेनने पाणी न्यावं लागते. हे जे सांगतात ना आडाळीचं मी आणलं, अमित देशमुखने लातूरला पळवला होता आणि तिथे मी गेलो, भेटलो त्यांना आणि त्यांना म्हटलं साहेब हे ट्रेनने पाणी आणावं लागते, इथे आयुर्वेदिक वनस्पतीच उगवत नाही, त्या बोरी आणि बाभळीच्या त्या काट्या आहेत, ह्याच्यात तर तुम्ही कसं करणार? तेव्हा ते म्हणले अरे असं आहे होय. अमित देशमुख आणि या NIMPच्या याच्यावरती सही प्रमोद जठार मला फोन केला. मी त्यांचा त्यावेळेला वर्तमानपत्रात जाहीर कौतुक केलं होतं, बघा तुम्ही माझे साक्षीदार आहात की पहिला मी माणूस बघितला अमित देशमुख, त्याने माझ्या आग्रहावर सही केली आणि सांगितलं, मला फोन केला, जठार तुमचं कौतुक आहे, तुम्ही आयुर्वेदिक एवढ्या ताकदीने करताय, आता ते लातूरच्या आमच्या अडचणीत मी परत आडाळीत करा म्हणून. वर्तमानपत्रातल्या बातम्या काढून बघा, मी जाहीर कौतुक केलं विरोधात असताना. अमित देशमुख तेव्हा मंत्री होते. विनायक राऊत मी सांगितलं ना, करत तर काही नाही, उगाच घाई घाई, हे पाहिजे ते, लहान पोरासारखं आहे.
आडाळीचा विषय आहे ना म्हणून विचारतो. आडाळीला 720 एकरमध्ये ते MIDC होते, त्याला विरोध नाही झाला, लोकांनी स्वखुशीने 10 वर्षापूर्वी जागा दिल्या.
दिलं ना, दिलं.
पण आता वस्तुस्थिती अशी आहे, 1.5 वर्षापूर्वी 18 जणांना भूखंड वाटप झाले, ॲक्च्युली 350 लोकांना द्यायचे, पण त्यातले अजूनही वितरण झालं नाही. शासकीय ते कोण शुक्राचार्य असतील त्यांनी अडवून ठेवले. मग हे तुमचं अपयश नाही का?
नाही, असं नाही, अडवलं नाही कुणी तिथे उद्योग नाही नाही म्हणून काय झालंय तिथे आता उद्योजकांनी मागणी केली पाहिजे ना, त्यांच्या आता मागणीप्रमाणे
एकही प्रोजेक्ट सुरू नाही झाला. 18 जणांनी दिले प्रपोजल, त्यांचे मंजूर झाले, पण त्यांना परवानगी दिलेली नाही.
आता तिथल्या काही एन्व्हायरमेंटच्या पर्यावरण असं आता नाही झालं ना अलॉट.
किती वर्ष
माझ्याकडे आता 20-25 लोक आले, आम्हाला जागा मिळाली म्हणून काम सुरू होईल आता.
10 वर्ष झाली, अजून प्रोजेक्ट सुरू होत.
आता जागा घेतल्यानंतर ज्याने त्याने आपले आपले प्रोजेक्ट सुरू करायला पाहिजे.
शासनाकडून अजून फायनल परमिशन दिली नाही.
पण मी याच्यामध्ये रिफॉर्मची मी तुमच्या मताशी एका गोष्टीत सहमत आहे. बघा, मी तुम्हाला गुजरातचं कौतुक सांगत नाही, मी GIDCला गेलो होतो. म्हणजे माझ्या महाराष्ट्र सरकारने हे पण सुधारायला पाहिजे, हे तुझ्या मताशी मी सहमत आहे. मी तुम्हाला माझा अनुभव सांगतो, एका मिनिटात आपण सांगतो. मी GIDCला गेलो होतो, गुजरात इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनला. ते लोक का ग्रेट आहेत ना, ते लोक का ग्रेट आहेत. मी त्यांच्याकडे गेलो, आपल्या एका मित्राला एक काहीतरी 100 एकरामध्ये त्यांना कुठेतरी फॅक्टरी टाकायची होती. आम्ही GIDCच्या ऑफिसला गेलो, त्यांनी एक कागद दिला, त्यात 25 परवानग्या होत्या. किती? मुद्दाम रेकॉर्ड करा माझी, 25 परवानग्या होत्या. त्यांनी एक कागद दिला, तर मी त्यांना म्हटलं एवढ्या परवानग्या काढायला लागतील? सगळ्या होत्या, ऑल परवानग्या. ते म्हटले नाही सर, आपको किधर ही नहीं जाना पड़ेगा, इसके नीचे एक अमाउंट लिखा है, ये total you have to pay this much charge to GIDC, you will get all permissions at your doorstep. तुम्ही आमच्याकडे येताय पैसे घेऊन, तुम्ही आमचे देव आहे, भगवान आहे, तुम्हाला नाही कुठे फिरायचं आहे. फक्त ह्या सगळ्या परवानगीचे 20-25 लाख रुपये होतात, ते तुम्ही ऑफिशियली सरकारला भरा, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, सगळ्या परवानग्या तुमच्या घरी येतील. आम्ही GIDC काळजी घेतो, असं ते सांगत होते. तुमच्या लक्षात आलं ना? मी तुमच्या मताशी सहमत आहे. या टोकापर्यंत मला जायचंय. मी म्हणून माझं वैयक्तिक माझं म्हणणं आहे सरकारने या टोकापर्यंत जायला गेलं पाहिजे. I am with you. नाही तर हे काय ते आपण वन डोअर का सिंगल डोअर काय सिंगल विंडो, एक खिडकी नाही, प्रत्येक परवानगीला एक खिडकी, अशा 25 खिडक्या. हे माझ्या सरकारचे किंवा माझ्या गोष्टी, माझं हे स्वप्न आहे. आणि मी सगळ्या मला जे जे भेटतात, उदय सामंत परवा भेटलं, उदय सामंतला पण मी स्टोरी सांगितली, बाबा आपल्याला राज्य असं करायचं आहे, उगा आयुष्य संपत नाही म्हणून राज्य नाही करायचं. त्यामुळे I am with you, असं झालं पाहिजे, माझा आग्रह आहे. पण काय होतं राजेश, ज्यांना लोकप्रतिनिधी पदं मिळतात ना रे, ते असे डॉर्मनंट राहतात 10-10 वर्ष, काहीच करत नाही. तो माझा राग आहे की खासदारकी वापरा ना, नाही तर ते माकडाच्या शेपटीसारखा माणूस झाला, ती गळून पडली. डार्विनचा सिद्धांत सांगतो, राऊतांची 7 तारखेला गळून पडणार आहे. खासदार वापरलीच नाही. बोला चहा परत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.